शालेय जीवनातील खेळामुळे आयुष्यातील चढउताराला सामोरे जाण्यासाठी बळ येते, असे प्रतिपादन कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस यांनी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड या शाळेच्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनवेळी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पत्रकार दिनानिमित्त कुरुंदवाड पत्रकार संघातील पत्रकारांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी आश्रमशाळेचे अध्यक्ष तसेच कोल्हापूर जिल्हा आश्रमशाळा संस्थापक संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब सावगावे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी स्पेअर हेड सेक्युरिटीचे जयसिंगपूरचे संचालक सूर्यकांत बदामे, लायन्स क्लब ऑफ कुरुंदवाडचे अध्यक्ष बापूसो पाटील, लायन्स क्लबचे खजानीस अनिल दानोळे, पत्रकार गोवर्धन माने, तुकाराम पवार, रवींद्र केसरकर, आनंदा शिंदे, संदीप इंगळे, उत्तम भोई, उमेश माळगे तसेच योद्धा मार्शल आर्ट अकॅडमी व शिवकालीन युद्ध कला प्रशिक्षणाचे केंद्राचे अतुल परीट, स्वप्नील लाटे, सुनगारे, शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब तिबले, संतोष भुयेकर, विनोद चव्हाण, सुनीता शिंदे, सहदेव डंबाळ, शीतल घोरपडे, इरगोंडा बंडगर, वैशाली घोरपडे, शैलजा सावगावे, रुपाली सिदनाळे, राहुल पाटील, B A Patil, Y S Patil, Prajakta Chougule, Bharti Jog, Chhaya Mane, Sunita Kadapure, Akash Bagdi, Tejas Savgave आदी शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, पत्रकार व पालक वर्ग उपस्थित होते. यावेळी सांघिक व वैयक्तिक खेळाच्या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष भुयेकर यांनी केले. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.